नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
स्वाभिमानीचे प्रमुख राजू शेट्टी यांना भाजपकडून निवडणूक लढवण्याची ऑफर दिली जात असल्याच्या मुद्द्यावरून राजू शेट्टींनी प्रतिक्रिया दिली आहे. मला थेट नाही, मात्र मध्यस्थांकडून केंद्रीय मंत्र्यांना भेटावं, त्यांच्याकडून काम करून घ्यावी, त्यांच्याशी जवळीक साधावी अशा प्रकारचे निरोप येत आहेत. परंतु कितीही मोठी ऑफर आली तरी ती हुरळून जाणारा कार्यकर्ता मी नाही. आमच्या कार्यकारिणीनं घेतलेला निर्णय आहे. आम्ही ना भाजपासोबत जाणार ना महाविकास आघाडीसोबत. त्यामुळं आम्ही स्वतंत्र निवडणूक लढण्यावर ठाम असल्याची माहिती राजू शेट्टी यांनी दिली आहे.
नाही, माझ्याकडे तरी थेट कुणी संपर्क साधलेला नाही आहे, पण आडमार्गानं मध्यस्थामार्फत मी व दिल्लीतल्या केंद्रीय नेत्यांच्यावर बोलावं, भेटावं, काही कामानिमित्त त्यांच्याकडे जावं अशा प्रकारच्या सूचना येत आहेत, पण त्याही गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलेलं आहे. मुळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दोन वर्षापूर्वीच निर्णय झालेला आहे की कोणाही आघाडीबरोबर आपण जायचं नाही आहे आणि त्यामुळं जो आमच्या कार्यकारिणीचा निर्णय झाला आहे त्याच्याशी मी बांधील आहे. त्यामुळं कुणाशी संपर्क साधणं, कुणावर बोलणं किंवा चर्चा करणं हा प्रश्नच उद्भवत नाही आहे. आम्ही स्वतंत्रपणाने निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मोठा ऑफर देत आहे असं माहिती आहे. काही बातम्या तशा प्रसारित होत आहे की राजू शेट्टींना मोठा ऑफर भाजपकडून देण्यात येते. रा कसं काही ऑफर आल्याची माहिती आहे का तुम्हाला?
नाही, अशा ऑफर आल्या तरीसुद्धा त्याला विरघळून जाण्याइतपत मी काही लेचापेचा नाही आहे. आणि मुळामध्ये कुणीतरी जबरदस्ती केली म्हणून नव्हे, तर स्वेच्छेनं आम्ही चळवळीमध्ये आलेलो आहोत आणि आता चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, सामान्यांना न्याय द्यायचा असं मी ठरवलेलं असताना कोणत्याही आघाडीबरोबर जायचं नाही असा एकदा निर्णय झाल्यानंतर ह्या अशा प्रकारच्या ऑफर कुणी दिल्या न दिल्या तरी आम्ही विचलित होऊ शकत नाही.
म्हणजे भाजपसोबत जाणारच नाही कारण चर्चेचे दार बंदच आहे का?
नाही, हो हो त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण त्यांच्याबरोबरची आघाडी दोन हजार सतरालाच आम्ही तोडलेली आहे आणि महाविकास आघाडी दोन हजार एकोणीसला आम्ही सोडलेली आहे.
ठरलोच आहे नाही जायचं म्हणून?
त्यामुळं आता कोणाबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही आहे.